Shri Gurudev Datta. Shri Gurudev Datta परब्रह्मणे नमः. अध्याय 15वा. श्री गुरूंकडून शिष्यांना तीर्थयात्रेचे निरूपण. सिद्धमुनींनी आसक्त नामधारकाला श्री गुरुचरित्राचे निरूपण चालूच ठेवले. ते नामधारकाला उद्देशून म्हणाले, हे परमप्रिय शिष्य नामधारका, तुझी गुरुभक्ती प्रशंसनीय आणि अपार आहे. एखादा केवढाही मोठा तपस्वी असला तरीही जोपर्यंत तो गुरुभक्ती करत नाही तोपर्यंत तो परमात्मा ज्ञानापासून वंचित राहतो. गुरुप्रती भक्ती वृद्धिंगत करण्यासाठी संधी प्राप्त झाल्यामुळे तू भाग्यवान आहेस. असा गुरुभक्तीचा योग कुणालाही सहजासहजी लाभत नाही. श्री गुरुचरित्र श्रवण करण्याच्या हेतूने केलेल्या तुझ्या उत्कृष्ट प्रश्नांमुळे मी आनंदित झालो आहे. श्री गुरु वैजनाथमध्ये गुप्तपणे का राहत होते असे विचारलेस. माझे उत्तर ऐकून तू निश्चितच ज्ञानसंपन्न होशील. विश्वव्यापक श्रीगुरु वैजनाथ क्षेत्री असताना त्यांचा महिमा सर्वत्र पसरला. त्या कारणास्तव अनेकानेक भक्त श्रीगुरूंना स्वार्थासाठी भजायला लागले. साधू, सात्विक लोक, भक्तगण हे सर्व आध्यात्मिक मार्गावर प्रगती करण्याच्या उद्देशाने श्रीगुरूंपाशी धावू लागले. या सर्व साधकांसोबत इतर काही दुष्ट, कपटी, अधर्मी, असभ्य आणि स्वार्थी लोकही गुरूंचे खरे शिष्य भक्त असल्याची नटना करून स्वार्थ साधण्यासाठी तिथे येऊन आपापला स्वार्थ साधून घेऊ लागले. हे स्वार्थी लोक सदैव अतृप्तच असतात. ते उच्च अपेक्षेपोटी लोभासाठी येऊन श्रीगुरूंना त्रस्त करू लागले. श्रीगुरुजी सर्वसमर्थ असले तरी दर्शनार्थ येणाऱ्या लोकांच्या योग्यतेची परिगणना करूनच त्यांना अनुग्रह देत असत. भक्ताची भावना भक्ती पाहून त्यानुसारच श्रीगुरू त्यांना अनुग्रह द्यायचे. भाविक विश्वासू लोकांकडे ज्ञान तसेच सर्व काही असायचे. वेगवेगळ्या निमित्ताने अधिकाधिक अपेक्षेने, अत्याधिक लोभाने, आकांक्षेने, केवळ भौतिक लाभ मिळवण्याच्या हेतूने त्यांच्याजवळ येणाऱ्या निरनिराळ्या लोकांमधील भिन्न प्रवृत्ती श्रीगुरूंनी लक्षात घेतली. हे सर्व अलौकिक विषयाचा लाभ घ्यायचा सोडून केवळ लौकिक मतितार्थ साधण्यासाठी गुरुदर्शनाचा दुरुपयोग करू लागले. त्यामुळे त्यांच्यापासून दुरावण्यासाठी आणि स्वार्थी, लोभी आणि ढोंगी लोकांच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी काही काळ वैजनाथ क्षेत्री गुप्तपणे राहावे अशी त्यांची इच्छा होती. या संदर्भात मी तुम्हाला एक उत्तम दृष्टांत देतो. पूर्वी श्री महाविष्णूने दुष्ट, लोभी क्षत्रिय राजाच्या संहाराकरिता परशुरामाचा अवतार धारण केला. त्याने सर्व क्षत्रिय कुळाचा समूळ नाश करून त्यांची भूमी वश केली व ब्राह्मणांना दान स्वरूप दिली. पण धनलोभी ब्राह्मणाचा द्रव्यदाह शमन झाला नाही. ब्राह्मणांचा उपद्रव चुकवून घेण्यासाठी परशुराम पश्चिम तीरी वास्तव्य करून राहिले. पण अतृप्त ब्राह्मणांनी त्यांचा पाठलाग सोडला नाही. शतप्रयत्नांती शोधून समस्त भूमी आपणास दान द्यावी अशी मागणी केली. त्या ब्राह्मणांची पीडा चुकवण्यासाठी परशुरामाला सागरामध्ये असलेल्या जलभागात बहुकाल गुप्त राहावे लागले. ह्या प्रकारे श्री गुरूंनी देखील नाना प्रकारचे लोक नाना प्रकारच्या अभिलाषा घेऊन नाना वेशात येतात. हे पाहून त्यांच्यापासून वाचण्यासाठी श्रीगुरूंनी ठरविले की काही काळ वैजनाथ क्षेत्री गुप्तवास करावा. वैजनाथ क्षेत्री काही काळ एकांतवासात राहिल्यानंतर श्रीगुरूंना पवित्र श्रीशैल क्षेत्राला भेट देण्याची इच्छा झाली. तोपर्यंत शिष्यगणांना तीर्थयात्रेला पाठवून देण्याच्या उद्देशाने श्रीगुरूंनी शिष्यांना त्यांच्याजवळ बोलाविले व त्यांना सांगितले, प्रिय शिष्यहो, तुम्ही सर्वजण आज तीर्थयात्रेसाठी निघावे. ब्रह्मांडातील सर्व प्रसिद्ध तीर्थक्षेत्रांना भेट देऊन तेथे शास्त्रोक्त पद्धतीने तीर्थाचरण करावे. बहुधान्य संवत्सरात मी श्रीशैल क्षेत्री यात्रेच्या निमित्ताने येईल. त्यावेळी आपण सर्वांनी तिथे यावे आणि त्या ठिकाणी राहावे. त्यांची अनुज्ञा ऐकून शिष्यागण खूप अस्वस्थ व निराश झाले. कारण किंचित समयाकरिताही ते श्रीगुरूंच्या पवित्र सहवासापासून लांब राहण्यास इच्छुक नव्हते. तेव्हा समस्त शिष्यांनी श्रीगुरुचरण धरून मनधरणी केली. अहो ब्रह्मांड नायका, अज्ञान नामक घोर अंधकार नाश करावयास समर्थ असलेल्या हे सद्गुरुनाथा, श्रीगुरुचरणच सर्व तीर्थाचे आगर आहे असे वेदशास्त्र उद्घोषित करते. तुमच्याविना आम्हाला अन्य श्रेष्ठ दैव नाही. ज्यांना गुरुसहवासाचे भाग्य मिळाले नाही तशा अभाग्यांनीच तीर्थक्षेत्र संदर्शन करून शुद्ध व्हावे. पण आम्ही मात्र समस्त पवित्र तीर्थाच्या संगमासारखे व कल्पवृक्षासमान असलेल्या श्रीगुरु चरणकमलाचा त्याग करून कोठेही दूर जाऊ इच्छित नाही. श्रीगुरुचरण सर्व साधनेला व यशाला व सकल समृद्धीचे मूल आहे. कल्पवृक्षासमान असलेले गुरुचरण सोडून आम्ही कोणती यात्रा करावी बरे? जगात स्वभक्ताच्या उद्धारार्थच आपण दत्तावतार धारण केलात. आमच्यावर दया करा व आम्हाला कोठेही पाठवू नका. कृपा करून आम्हाला उपेक्षू नका. साऱ्यांनी दुःखभरीत होऊन मागणी केली. श्रीगुरूंनी त्यांना समजावून सांगितले, प्रिय शिष्यहो, हे पहा, तुम्हा सर्वांना संन्यासदीक्षा मिळाली आहे. संन्याशांनी सतत 5 दिवस एका ठिकाणी वस्ती करू नये असा नियमच आहे. मन स्थिर होईपर्यंत एखाद्याने तीर्थयात्रा करावी. ज्याने मन जिंकले तोच परमात्म्याच्या निकट पोहोचतो. शिष्याने गुरुवाक्य अत्यंत श्रद्धेने पाळावे, त्यातच त्याचे कल्याण असते. तोच त्याचा परमार्थही असतो, परमधर्मही असतो. आम्ही तुम्हा सर्वांच्या कल्याणासाठीच तीर्थयात्रा करण्याविषयी सांगत आहे. गुरु हा चैतन्यमयी धर्माचा मूर्तिमंत स्वरूप आहे. शिष्यवर्गाने श्रीगुरूंच्या इच्छेनुसार मनानुसार वर्तन करावे. त्यानंतरच तुम्ही स्वतःच्या आयुष्यात उत्तम पद मिळवण्यासाठी पात्र व्हाल. लौकिक ज्ञानाने समृद्ध होण्यासाठीच मी तुम्हाला यात्रा करावयास सांगत आहे. म्हणूनच तीर्थयात्रेकरिता निर्गमन हे स्वहितार्थ आहे. या हितवचनांनी शिष्य थोडे शांत झाले. गुरुवाक्य गुरुपदेश उल्लंघण्याची कुणाचीच इच्छा सिद्धता नव्हती. त्या सर्वांनीच विचार केला, गुरुवचन हे आम्हा शिष्यांकरिता अंतिम सत्य आहे. गुरु कधीच भगवंताच्या उपदेशांपासून विलग होत नाही. गुरुवाक्य परिपालनेने माणसाला सर्व सिद्धी प्राप्त होते. जर गुरुवचन क्षुल्लक मानले तर अनर्थ घडते. गुरुकृपा गुरुपदेशातच असते. गुरुवचनात कल्पनातीत असे अनेक सूक्ष्म विचार साठलेले असतात. गुरुवाक्याची अवहेलना करणाऱ्या व उल्लंघणाऱ्या शिष्याला रौरव नामक भयंकर नरकात स्थान मिळते. शिवाय त्याची प्रगती खुंटते व तो अधोगतीला पोहोचतो. असा सखोल विचार करून गुरूंचा आदेश पालन करणेच हितकारक आहे, असा निर्णय करून सर्वजण तीर्थयात्रेसाठी निघण्यास सज्ज झाले. त्याचप्रमाणे सर्व शिष्यांनी गुरूची भेट घेतली व त्यांना म्हणाले, हे सद्गुरुनाथा, आपले वाक्यच वेदवाक्य आहे. आम्ही तीर्थयात्रेला जाण्यास सिद्ध आहोत. आम्ही कुठे कुठे भेट द्यावी, तिथे कोणते विधिविधान आचरावे, कोणते आचारविचार पाळावेत, तसेच यात्राक्रम काय असावा याविषयी मार्गदर्शन करा. आम्ही त्याचे तंतोतंत पालन करू. कारण गुरुदर्शनाने आचरित धर्मकर्म अखंड पुण्यफळ देतात. गुरुवचनाचा आदर करण्यातच आमचे परमकल्याण आहे. आपले वचन पालन केल्यामुळे आम्हाला सर्व सिद्धी व धार्मिक योग्यता लाभतील. शिष्याचे वचन ऐकून श्रीगुरू प्रसन्न झाले. तीर्थाचे महत्त्व सांगण्यासाठी, परिचय करून देण्याच्या दृष्टीने व शिष्यांनी योग्य प्रकारे तीर्थाटन करावे या विचाराने त्यांनी यात्राक्रम आखून दिला. श्री गुरु म्हणाले, प्रिय शिष्यगणहो, या ब्रह्मांडात काशी हे तीर्थराज म्हणून प्रसिद्ध आहे. तिथे जाऊन गंगा भागीरथीचे सेवन करून तुम्ही अनंत पुण्यफल प्राप्त करून घ्यावे. गंगा यमुना संगम असणारी प्रयाग यात्रा केल्याने द्विगुणित फलप्राप्ती होते. यमुना नदी वाहत असलेल्या 25 गावात स्नान केल्याने अत्याधिक फळ मिळते. प्रयाग क्षेत्रातील कोणत्याही ग्रामी जाऊन नदी स्नान केल्याने पितरांसहित यात्रार्थी देखील ब्रह्मलोकी जातो. प्रसिद्ध असणाऱ्या वरुणा, कुशावती, कृष्णावेणी, शरावती, विपाशका, वितस्ता, मरुद्गंधा, असिक्नी, मधुमती, पयस्विनी, घृतवती, देवनदी जेथे वाहत आहेत त्या सर्व 15 गावातून तुमची यात्रा घडली पाहिजे. चंद्रभागा, रेवती, शरयू, गोमती, वेदिका, कौशिकी, नित्यजला, मंदाकिनी, महानदी, बृहत्सहस्त्रवक्ता, पूर्णायुष, बाहुदा, वरुणा नद्यांमध्ये स्नान केल्याने त्रिवेणी संगम स्नानाचे फळ मिळते व प्रचंड धार्मिक पुण्यफळ लाभते. तसेच पुष्कर तीर्थ, वैरोचनी तीर्थ, रामेश्वरी, सेतुबंध तीर्थ, पुरुषोत्तम तीर्थ, नैमिषारण्य तीर्थ आणि येथील उपतीर्थामध्ये देखील स्नान केले पाहिजे. नंदीतीर्थ, गंगातीर्थ, बद्रीतीर्थ, नारायण तीर्थ, कुरुक्षेत्र तीर्थ, श्रीशैल तीर्थामध्येही स्नान आवर्जून करावे. महालयातीर्थात स्नान करून पितरांना तर्पण दिले तर आपल्या पितरांचे 42 कुळ उद्धार होतात व ते निश्चितच स्वर्ग गाठतात.
केदारतीर्थ, पुष्कर तीर्थ, कोटीतीर्थ, नर्मदा तीर्थ, मातृकेश्वर तीर्थ, कुब्जतीर्थ, कोकामुखतीर्थ, प्रसादतीर्थ, विजयतीर्थ, पुलिंद्रतीर्थ, चंदनतीर्थ, गोकर्णमधील कोटीतीर्थ, शंखकर्णादी तीर्थामध्ये स्नान केल्याने पुष्कळ शुभफळ मिळते. अयोध्या, मथुरा, काशी, द्वारावती, गया, शालिग्राम तीर्थ व शंभल तीर्थ हे सप्तमुक्ती क्षेत्र समजले जातात. तुम्ही गोदावरी तटाक यात्राही संपन्न केली पाहिजे. मजुरा संगमावरील भीमेश्वर तीर्थ व गोदावरी समुद्र संगमावरील कुशतर्पण तीर्थाच्या ठिकाणी स्नान करून तर्पण दिले पाहिजे. पूर्णा नदीच्या तीरावरील चारही ग्रामामध्ये कृष्णा वेणी तीरावरील 15 ग्रामाची यात्राही पूर्ण केली पाहिजे. तुंगभद्रा तटाक पंपा सरोवर यात्रा, भांजरती तटाक यात्राही पूर्ण कराव्यात. पंढरपूर, मातृलिंग, गाणगापूर ही तीर्थे तर अत्यंत पुण्यकारक आहेत. गाणगापूर हे क्षेत्र भीमा अमरच्या संगमावर वसलेले आहे. अनुपम असे हे गांधर्वभुवन गाणगापूर नामाने या भूलोकी प्रसिद्ध झाले आहे. अनादिकालापासून अधिक संख्येने साधुसंत सिद्धपुरुष तिथे येऊन जपानुष्ठान आचरतात. गाणगापूर हे भक्ताचे सर्व कामना पूर्ण करणारे अपूर्व क्षेत्र आहे. गाणगापूरच्या अष्टतीर्थामध्ये भीमा तीरावरील कांकिनी संगम क्षेत्री तुंगभद्रा वर्धा नद्यांमध्ये मलप्रभा संगमात देखील स्नान करून तपसिद्धी करावे. त्यामुळे जन्मजन्मांतरीची पापराशी धुवून जातात. म्हणून तुम्ही तेथे अवश्य स्नान करावे. भीमा अमरजा संगमावर कोटी तीर्थ आहे. तिथेच भूलोकीचा कल्पवृक्ष म्हणून जाणलेले अश्वत्थ वृक्ष आहे. त्या वृक्षासमोर नरसिंह तीर्थ आहे व त्याच्या उत्तरेला वाराणसी तीर्थ व पूर्वेला पापविनाशी तीर्थ आहे. नंतर कोटी तीर्थ, रुद्राप तीर्थ, चक्रतीर्थ इत्यादी तीर्थात स्नानादी धार्मिक कर्म आचरावेत. हे चक्रतीर्थ प्रत्यक्ष द्वारावती असे मानावे. तिथे वास करणाऱ्या केशव नायकाचे दर्शन घ्यावे. तिथून थोड्या अंतरावर मन्मथ तीर्थी आणि त्यासमोर कल्लेश्वराच्या देवालयी अवश्य जावे. शुभकारक गुरुग्रह सिंह राशीत प्रवेश करताना सकल तीर्थामध्ये उत्साह चैतन्य उद्भवते. गुरु कन्या राशीत प्रवेश करताना भगीरथी नदी कृष्णा नदीला मिळते. गुरु तुला राशीत प्रवेश करताना भगीरथी तुंगभद्रेला मिळते. कर्क राशीत जेव्हा सूर्य प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रमण होते व त्याचवेळी मलप्रभा तथा कृष्णा नदीच्या संगमात स्नान करावे. अशा समयी तीर्थस्नान केल्याने भौतिक सुख, समृद्धी, आनंद तसेच आध्यात्मिक प्रगती होते. ब्रह्महत्येसारखे महापातक देखील नाहीसे होते. पवित्र भीमा कृष्णा संगमावर सुद्धा स्नान करावे. तेथे स्नान केल्याने पुढील 7 जन्मापर्यंत विप्रकुळात जन्मण्याचा योग मिळतो.
तुंगा आणि भद्रा नदीच्या संगमावर स्नान करून अधिक पुण्य कमवावे. नंतर निवृत्ती संगमावर पाताळगंगेमध्येही स्नानादी कर्म संपन्न करावेत. त्यानंतर पाताळगंगेत स्नान करून श्रीशैल मल्लिकार्जुनाचे दर्शन घेतल्याने अगणित पुण्य लाभते व यात्रार्थी जननमरणाच्या फेऱ्यातून मुक्त होतो. कृष्णा नदी समुद्राला जिथे मिळते त्या लिंगालय संगमावर भावभक्तीने स्नान करावे. कावेरी नदी समुद्राला जिथे मिळते त्या ठिकाणी भक्तिभावाने स्नान करून सर्व पापाचे परिहार करून धन्य व्हावे. ताम्रपर्णी कृतमाला नदीमध्ये आवर्जून स्नान करावे. जेथे पयस्विनी आणि भवनाशिनी नद्या समुद्रात विलीन होतात तेथे स्नान केल्याने मनुष्य पापमुक्त होतो. तिथून पुढे प्रयाण करीत शेषाद्री क्षेत्री श्रीरंगनाथ व पद्मनाभ देवांना पूजावे. त्यानंतर त्रिनामल्ली क्षेत्री भेट द्यावी. नंतर सकल तीर्थ समतुल्य कुंभकोण तीर्थाची भेट घ्यावी व पुढे कन्याकुमारीचे दर्शन घेऊन मत्स्यतीर्थी स्नान करावे. श्रेष्ठ व महिमावंत पक्षीतीर्थ, रामेश्वर तीर्थ, धनुष्कोटी तीर्थ, कावेरी तीर्थ, पुरुषोत्तम तीर्थ, कोटी तीर्थ कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या स्थानी अवश्य जावे. दक्षिण काशी म्हणून प्रख्यात असलेल्या कोल्हापुरात आगमन करून नरसिंह व सदाशिवाचे दर्शन घ्यावे. कृष्णा तीरावरील भिल्लवडी या ठिकाणी शक्तिस्वरूपिणी भुवनेश्वरी देवीच्या सान्निध्यात तपाचरण करावे. तिथे तपाचरण करणारा भुवनेश्वरी देवीच्या अनुग्रहाने तिच्यातच ऐक्य पावतो. नंतर वरुणा संगमात स्नान करून संगमेश्वराची पूजा करावी. कृष्णातीरी अनेक ऋषीचे आश्रम आहेत. तेथे स्नान केल्याने कर्मदोष जाऊन ज्ञानसिद्धी लाभते. नरसोबावाडीला कृष्णा पंचगंगा संगमावर स्नान केल्याने प्रयाग स्नानापेक्षा अत्याधिक पुण्यप्राप्ती होते. नंतर युगालय व शूर्पालय या दोन्हीचे तीर्थ न विसरता प्राशन केल्याने भुक्तिमुक्तीचे फळ मिळते. कृष्णा मलप्रभा संगमस्थळी छाया भगवती नामक स्थळ आहे. तिथे विश्वामित्र ऋषींनी तपाचरण केले होते. सर्व दोष निरसरणार्थ तेथे जाऊन स्नान करावे. पवित्र श्वेतशृंगी ह्या स्थळी श्रीविष्णू अवतारी कपिलामुनींनी गायत्री देवीची उपासना करून तिचे दर्शन घेतले होते. त्या ठिकाणी स्नान केल्याने काशी क्षेत्र, भगीरथी क्षेत्र या पवित्र क्षेत्री स्नान केल्याने पुष्कळ पुण्य मिळते. तिथे साधकाने आपल्या इच्छित मंत्राचा जप करावा व कोटी पुण्य कमवावे. केदारेश्वर क्षेत्री जाऊन केदारेश्वराचे दर्शन घेऊन कृतार्थ व्हावे. श्री दत्तगुरूंचे प्रत्यक्ष वास्तव्य असलेल्या पिठापुराच्या यात्रेने सर्व क्षेत्राचे फळ मिळते. तुम्ही संदर्शन करण्याचे अजून एक पुण्यक्षेत्र म्हणजे मणिगिरी. मणिगिरी हे सप्तर्षींनी दीर्घकाळ तपाचरण केलेले स्थान आहे. वृषभाद्री व कल्याण येथील असंख्य क्षेत्राची यात्रा करावी. या क्षेत्राची यात्रा केल्याने संसाराचा व्यामोह शमन होऊन यात्रेकरू जननमरणाच्या चक्रातून सुटतो. श्रीगिरी क्षेत्राची पदयात्रा करून तिथे भेट दिल्याने यात्रेकरू पुनर्जन्मातून मुक्त होतो. प्रिय शिष्यांनो, अशा प्रकारे तुम्ही समस्त क्षेत्राची यात्रा विधियुक्त करावी. तीर्थ नदीच्या रजोदर्शनाचा म्हणजेच ऋतुस्रावाचा काळ असतो त्यावेळी नदीमध्ये स्नान करू नये. तसे केल्याने दोष लागतात. सूर्य कर्क राशीत प्रवेश केल्या दिवसापासून मकर संक्रांतीपासून म्हणजेच 2 मासपर्यंत यात्रे करू नये, नदीत स्नान करू नये. पण नदी तीरावर वास करणाऱ्याला नदी स्नानाचा दोष लागत नाही. जर 2 महिने स्नान न करता राहणे अवघड जात असेल तर शक्यतो त्या महिन्यात किमान 3 दिवस तरी स्नान करू नये. नदीच्या ऋतुस्रावाच्या अवधीत भगीरथी, गोदावरी, चंद्रभागा, सिंधू, नर्मदा आणि शरयू या महानदीत कदापि स्नान करू नये. तसेच ग्रीष्म ऋतूत सर्व नद्यांना ऋतुस्रावाचा दोष 10 दिवसापर्यंत असतो, म्हणून त्यासमयी देखील तिथे स्नान करू नये. ग्रीष्म ऋतूमध्ये सरोवरात वा विहिरीत केवळ एक रात्री स्नान करू नये. कोणत्या नदीत सरोवर व विहिरीचे पावसाचे पाणी वाहते तसे दिवस ऋतुस्रावाचा दिवस म्हणून समजावे. दोषकारक समयी स्नान अजिबात करू नये. हे शिष्यांनो, तीर्थयात्रेविषयी सर्वसाधारणपणे प्रचलित असलेल्या तीर्थाटनाचा विषय विधिविधान तुम्हाला सांगितले आहे. त्यांचे तुम्ही तंतोतंत पालन करावे. परमात्म्याच्या या सृष्टीत सर्व पवित्र तीर्थक्षेत्रांना शारीरिकदृष्ट्या भेट देणे दुस्तर आहे. तेव्हा आमच्या वचनाप्रमाणे तीर्थाचरण करावे. त्यामुळे तुमचे सर्व पाप परिहार होऊन पुण्य संग्रह होईल. शिवाय तुम्ही अतिसुलभपणे जननमरणाच्या चक्रातूनही पार व्हाल, असा उपदेश केला. श्रीगुरूंच्या उपदेशाने व मार्गदर्शनाने सर्व शिष्य भारावले व गुरुवचन सर्व श्रेयोभिवृद्धीला मूल आहे असे समजून भक्तिभावाने श्रीगुरूंना वंदन करून त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांनी तीर्थयात्रेला प्रारंभ केला. तर नामधारका, श्री नरसिंह सरस्वती गुरुजी तपश्चर्येच्या काळात एक संपूर्ण वर्षभर वैजनाथ क्षेत्री गुप्तपणे वास्तव्याला होते. तेव्हा त्यांच्यासोबत त्यांच्या सेवेत पुण्यवान मीच एकटा थांबलो होतो, असे सिद्धमुनींनी सांगितले. कामधेनू स्वरूपी श्री गुरुचरित्राचे श्रवण केल्याने मनुष्याला जीवनात श्रेयोभिवृद्धीला प्राप्त होते. तसेच त्याला चतुर्विध पुरुषार्थही लाभतात व त्याची सकल मनोकामना पूर्ण होतात. इथे परमकल्याणकारी श्री गुरुचरित्राचा 15वा अध्याय संपन्न होतो. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ.